सदस्यांनी केला. मी त्या सदस्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण का तो माझा मतदारसंघ आहे म्हणून काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे. जेव्हा पुतळा कोसळला त्यानंतर जे काय त्याच्यावरती झालं त्याच्यावरती कारवाई करा अशी आमचीही मागणी होती आहे आणि लवकरात लवकर दोषींवर कडक कारवाई व्हावी ही मागणी आमची देखील आहे, तेव्हाही होती. पण तेव्हा आम्ही एक आरोप केला होता, तेव्हा माझं एक म्हणणं होतं जे मी तेव्हा मांडलं होतं, तेव्हा मी या सभागृहाचा सदस्य नव्हतो. माझ्या अगोदर जे ह्या सभागृहाचे सदस्य होते आणि ह्याच मतदारसंघातले होते ते त्या स्पॉटवर 15 मिनिटात पोचले कसे हा मी प्रश्न उपस्थित केला होता. तो पुतळा पाडला की पडला हे आम्हालाही ऐकायचं आहे, आम्हालाही बघायचं आहे. एक आमदार कॅटेगरीचा माणूस, एक आमदार तिथे 15 मिनिटात कसा पोचतो हे विचारायचे नाही प्रश्न. तुम्ही सत्ताधाऱ्यांवर टीका करू शकता आणि म्हणून मी तेव्हाही मागणी केली होती की ते जे कोण आमदार होते माझ्या अगोदर या मतदारसंघातले त्यांचे CDR check करण्यात यावे, त्यांच्या ड्रायव्हरचे CDR check करण्यात यावे, त्यांच्या आजूबाजूच्या सहकाऱ्यांचे. आम्ही SP ला पत्र देखील दिलं की त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, कारण का छत्रपती शिवाजी महाराज आमच्या आस्थेचा विषय, आमची ओळख आहे आणि म्हणून अशा विषयामध्ये कधीही तडजोड होणार नाही, करणार देखील नाही. पण असं जर कोणी जाणून बुजून केलं असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे, हे मी मागणी तेव्हाही केली होती आणि या सभागृहाच्या माध्यमातून परत एकदा करतोय, कारण का या गोष्टीचा उल्लेख झाला सकाळी आणि हा विषय माझ्या मतदारसंघातला आहे म्हणून ह्याचं स्पष्टीकरण देणं हे गरजेचं होतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ज्याचा उल्लेख आता राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये झाला, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, टुरिझम सेक्टर असेल, अशा मोठ्या प्रमाणामध्ये आपण उल्लेखनीय काम करतोय राज्य म्हणून, याचा उल्लेख राज्यपालांच्या भाषणात झाला. अध्यक्ष महोदय, मला फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. मॅन्युफॅक्चरिंग ह्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं आणि त्याच्यावरती जर भरीव काम झालं, होतंय 100% होतंय, कारण का ज्या ज्या गोष्टींचं महाराष्ट्रामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतंय ते अनेक परदेशामध्ये होत नाहीयेत, त्या गोष्टीचाही सरकारचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे.
पण मॅन्युफॅक्चरिंग हा असा सेक्टर आहे, हा जॉब क्रिएटर आहे, जॉब क्रिएशन होऊ शकतं या मोठ्या प्रमाणामध्ये या सेक्टरच्या माध्यमातून. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं तर 3,07,000 काहीतरी स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्रफळ आणि जपानचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं, देशाचं जर क्षेत्रफळ बघितलं तर 3,77,000 स्क्वेअर किलोमीटर एवढं क्षेत्रफळ, म्हणजे महाराष्ट्र आणि जपान काही 70,000च्या फक्त क्षेत्रफळाच्या अंतरावर आहे. आणि म्हणून जपान हे मॅन्युफॅक्चरिंग, कारण का अभिभाषणामध्ये असा उल्लेख झाला आहे की महाराष्ट्राची आपण इकॉनॉमी 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत न्यायची आहे, तर 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जर आपल्याला करायची असेल तर मॅन्युफॅक्चरिंगला तेवढंच महत्त्व देणं तेवढंच गरजेचं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. आणि फक्त उल्लेख केला म्हणून सांगतो, जपानमध्ये फक्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या मॅन्युफॅक्चरिंगवर तिकडची इकॉनॉमीचं बोलत नाहीये, फक्त मॅन्युफॅक्चरिंग हे 2 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचलेलं आहे.